सोलापुरातील अक्कलकोट येथे काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश होत आहे. या निमित्ताने अक्कलकोट येथे शिवसेनेचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे व्यासपीठावर उपस्थित असल्याने राजकीय चर्चेला उधाण आले आहे. एकनाथ शिंदे यांचे आज सोलापूर जिल्ह्यात आगमन होत असल्याने आमदार खरे यांनी स्थानिक दैनिकांना जाहिरात देखील दिली आहे. मागील अनेक महिन्यांपासून आमदार खरे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सोडून शिवसेनेत जाणार अशी चर्चा असताना आज अक्कलकोट येथील शिवसेनेच्या पक्षप्रवेश कार्यक्रमाच्या मंचावर आमदार खरे यांची उपस्थिती दिसल्याने चर्चेला उधाण आले आहे.
पवित्र झालेले आहे. छत्रपती शिवरायांच्या तलवारीचं पातळ या डोंगरावर तळपले आहे. त्या डोंगरावरच्या काळ्या पत्थरावर अवघ्या महाराष्ट्राचा ललकारी कपाऱ्यापासून समाधी घेतली. अवघ्या मानवजातीला ज्यांनी जगद्गुरू म्हणून उपदेश सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्याच्या डोंगराने आणि हळुवारपणे जतन करावं.
आम्हाला दिला, तुमच्यासाठी 6 वर्ष रात्रंदिवस पळायला मी तयार आहे, काय काळजी करू नका. गर्दी बाहेर आहे, त्यासाठी सगळ्यांना आत येऊन बसायची आपण कार्यकर्त्यांनी विनंती करावी. आमचे जे नेते मंडळी असतील त्यांनी विनंती करावी.